सगळं गेलं सगळं
कोण आहे ते?
मंडळ अधिकारी आले तर आपण मार्गी काढ लावून देऊ तुमचा विषय.
तुम्ही काय म्हणताय? हा? अहो ते म्हणते आज थांबा, 2 थांबा, 3 दिवस थांबा, किती दिवस थांबायचं?
लावा ना असे.
आमचं गेल्यावर थांबायचं का
काय
ते बोडसे साहेबांना बोला.
एखादं?
पेट्रोल टाकून घेतलं काय?
या आतमध्ये या.
नाही ना,
चला इकडे मध्ये बसे.
काय झालं तो?
तुमच्या जमान्यात आमचा एखादा मराव तर मरतो का आम्ही?
काय विषय आहे पाहतो मी.
कुठल्या मागण्या आहेत सर?
तुम्ही या तर
काय मागण्या आहेत आपल्या? कशामुळे पेट्रोल टाकून घेतलं?
अहो सर, माझं शेत आहे अर्धा एकर, अर्धा एकर मध्ये 10 गुंठ्यात पाणी, लोक मार करतात मला. तरी म्हणणारच नाहीत मला. मी मारू अहो अर्ध केलं तरी द्यायला
तुम्ही अर्ज केला नव्हता तहसीलला? अर्ज केला का?
या ना इकडे लवकर.
मोबाईलवर माझं सगळं हे सगळं.
ते निर्णय झालेला आहे.
हा?
आज आपण काऊन निर्णय घेतला? जीव द्यायचा काऊन निर्णय घेतला आपण?
अहो जे मी काय करू, मला हानमार करायचे लोक येऊन तिथे, तरी काय करत थांबवा.
हे पर्याय आहे का जीव द्यायचा? कुठल्या गावचं? गाव कोणचं आपलं? तांब्यामध्ये.
हा, इथं कासरपालीमध्ये देतोय आपलं.
शेत कुठं आहे आपलं?
बर सर, काय आहे त्यांचं प्रकरण?
बोडे साहेब, तहसीलदार साहेबांनी यांच्या प्रकरणामध्ये सुनावणी घेऊन रस्त्याचा आदेश पारित
हा
मोबाईल खिशात ठेवा.
केलेला आहे आणि त्या आदेशाप्रमाणे रस्ता खुला करून देण्यासाठी मंडळ अधिकाऱ्यांना प्राधिकृत पण केलेला आहे.
हा हा. हम्म हम्म.
मी फाईल पाहून त्याची काय पोझिशन आहे ते सांगून तुम्हाला आम्ही त्यांना अवगत करतो आणि त्यांना माझी अशी विनंती राहील की प्रशासन त्यांच्या पूर्णपणे पाठीशी आहे.
बर. हम्म. हो.
त्यांचा काय प्रॉब्लेम आहे ते आपण निश्चितपणे सॉल्व्ह करू. त्यांनी असा मार्गाचा अवलंबन करू नये.
हम्म.
साहेब एक मिनिट ऐका, थांबा.
या तुम्ही आतमध्ये या.
चला चला चला.
मला काय म्हणले, पोलीस सर्व्हिस करा, पोलीस सर्व्हिस केली. काय म्हणले ऐकून घ्या, पोलीस
पण म्हणाले तर ऐका ना त्यांचं थोडं.
तुमचा प्रश्न मार्गी लावू आपण, तुम्ही या.
सर्व्हिस करा म्हणले, पोलीस सर्व्हिस केली.
तुमचं साहेब म्हणते म्हणाले ना, चला.
पुन्हा काय म्हणले, इलेक्शन लागले म्हणले, लोक बाहेर गेलेले.
बोलले साहेब आता.
आता काय म्हणते, 2 आठवडे निघत नाहीत. आमचा एखादा लेकरू बाळ मेलं म्हणजे आम्ही हे करावं का?
काय करायचं साहेब बोलले तर
आम्हाला काय मारते, हानमार होईल आम्हाला साहेब इथं.
साहेब बोलले आता, साहेब काढतील अजून काय मार्ग.
अहो साहेब, यांच्या म्हणण्यावर मी ऐकलं, यांना विचारा साहेबांना.
अच्छा,
साहेब म्हणले तुम्ही नाला का आला, नाला का आला? त्या साहेबाकडून नोटीस पत्र यांना याव का, यांना विचारा. सगळ्या समोर झालेलं आहे, तरी मला काय
तहसीलदार साहेबांनी आदेश केलाय,
निकाल यांच्या बाजूने दिला, निकाल बी यांच्या बाजूने दिला.
म्हणावं करायले? हा,
नाही एकदा मग निकाल दिला तर कारवाई व्हायला पाहिजे ना हो.
मग त्या करून द्या ना
अहो मला मारायला लागले तरी त्यांना कसं काय व्हायला काही?
निकाल दिला तर कारवाई तरी व्हायला पाहिजे
नोटीस मंडळ अधिकाऱ्यांनी
हा,
पण आपण माणूस आहे, त्याला त्रास दिला.
अपंग आहे पुन्हा काय आहे? त्याला अर्धा एकर आहे, 10 गुण काशी म्हणतो, 10 गुण पाणी
अहो 10 गुंठे मला देते, अर्धा एकर ते म्हणजे 10 गुंठ्यात पाणी माझ्या घराने येऊन मारता, हानमार करते मला.
जो प्रश्न होता ना त्यांनी म्हणून आदेश पारित झाला त्यांच्या प्रकरणात. आदेश झाल्यानंतर
त्यांना एकदा तुम्ही
हा,
सर त्यांच्या बाजूने निकाल लागून मी त्यांच्यावर अशी काऊन वेळ आली?
पोलीस संरक्षण
त्याच्यासाठीच तर तहसीलदार साहेब 2-3 दिवस झाले रजेवर आहेत.
काय सर?
मी फाईल पाहतो, त्याच्यात काय इमिजिएट करता येते ते लगेच करून घेतो.
मंडळ अधिकाऱ्यांनी नोटीस दिल्यात वाटतं.
दिलेत त्यांना बोलावं मंडळ अधिकाऱ्यांना.
ते येईल. कोण आहेत
ते
तुम्ही आज तर या,
मंडळ अधिकारी?
म्हणते 3 दिवस थांबा, 4 दिवस थांबा.
कोण आहे? या मंडळ अधिकारी यायला
कोण आहेत मंडळ अधिकारी?
तुम्ही आज या, आपण पाहू तुमच्या प्रकरणामध्ये आजच्या आज काय करता येते ते पाहू.
बोडसे साहेब.
तुम्ही आज तर या ना.
जा मध्ये जा.
त्यांना बोलवले, चला या.
हे असं मार्ग अवलंबून ये म्हणे.
या मध्ये, या मध्ये या. जा हळूहळू जा मग. या या.
ये म्हणे.
अपंग आहेत का?
आपण आपण कुठल्या गावचे?
जा जा मग, जा मग. अहो, चालता येत नाही ना, सगळे ताप आहे.
थांबवा. हा, पण शेत आपल्या शिवारात आहे. अलीकडे कासारपाटीला शेत आहे.
त्यांना उचलून घ्यायचं का? धरून घ्यायचं? नेमकं आडविलेलं शेत तुमचं? काय केलंय शेतात ते? शेत आडविलेलं काय केलंय तुमचं?
अहो, आम्ही अर्ज दिला यांना, सगळं केलं.
हा.
या म्हणून म्हणजे आज करू, उद्या करू, उद्या करू, परवा करू, काही सुद्धा करीना गेले.
हा.
आज मला
नेमकं अडचण काय होत तुम्हाला? काय अडचण काय?
अडचण माझं ते तयार नाही का?
तुम्हाला वैती नाही का सध्या? वाहत ना तुम्ही?
हा?
कोण वाहतंय ते?
हा, मीच वाहतोय साहेब.
हा.
लोकांकडून करून वाहतोय, पण अर्धा एकर जमीन आहे, 10 गुंठे पाणी. साईडच्या आजूबाजूचे माणसं मला मारते, पाणी निघू दे.
कशामुळे मारत का कारण?
पाणी साईडला वडा आहे, वडाला पाणी जाऊ देणार.
हा. हा.
ते म्हणतात आज काढू, उद्या काढू. आज 3 वर्ष झालं यांच्या मी येडा.
पाणी कोणाचं आहे ते? कुठलं पाणी? वड्याचं आहे का?
हा, वड्याचं नाही, शेतातलं पाणी वड्याला जावं लागेल ना.
दुसऱ्याचं? बरं बरं हा.
मग वड्यालाही पाणी निघू द्यायला.
हम्म, हम्म.
या 3 वर्ष झालं यांच्या पहिले किती कोणी बी म्हणू द्या, इथल्या कर्मचाऱ्यांनी इथं 3 वर्ष झालं येत नाही. मी तिथं गुन्हेगार आहे. 3 वर्ष झाले असं आहे.
तुमच्या बाजूला निकाल लागला ना तरी बी केलं उतरून घेतलं तुम्ही?
हा, माझ्या बाजूला निकाल लागलाय तरी बी म्हणते आज करू, उद्या करू. आज 3 वर्ष झाले.
बरं.
हा.
भेटा साहेबाला, भेटून घ्या. भेट. काय म्हणते सांगा. हा, येतेच मी. भेटा.